नमस्कार मित्रांनो, मी नितीन जयकांत जाधव आपल्या सर्व श्रोत्यांचे माझ्या शब्द रंजन या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. तर नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आता आपल्यासाठी जी कथा घेऊन आलो आहे ती माझ्या एका मित्राच्या बाबतीत घडलेली कथा आहे. त्या कथेचं नाव आहे किरण. माणसाच्या नशिबात आणि माणसाच्या भाकितात काय लिहिलं असेल काही सांगता येत नाही. कुणाचं वळण आयुष्यात कोणत्या क्षणी कोणती जागा घेईल आणि कुठला चमत्कारिक बदल आयुष्यात होईल हे सांगणं फारच कठीण आहे. अशाच एका जबरदस्त वळणाने माझ्या एका मित्राचं आयुष्य एका वेगळ्या दिशेला निघून गेलं आणि त्याच विषयावर ही कथा आहे. त्या कथेचं नाव आहे किरण. माणसाचे नशीब त्याच्या विचारांच्या पलीकडे चालत असते, अगदी विपरीत म्हणायला हरकत नाही. हे चमत्कारिक चक्र मानवी जीवनाला एका वेगळ्या चक्रव्यूहात घेऊन जाते. हा प्रसंगही असाच आहे. माझ्या माध्यमिक शालेय जीवनातला किरण मोरे म्हणजे आवडता मित्र. साधा सरळ, कुणाशीही उगाच न बोलणारा, पण कमालीचा कलाकार होता. उत्तम व सुरेख चित्र काढणारा, अभ्यासात संथ होता, पण माणसांचे हुबेहूब चित्र काढणारा म्हणजे त्या वयात ते कौशल्य खरंच वाखाणण्याजोगे होते. असा किरण कुणालाही न दुखावणारा, कुणी जर मस्करी केलीच तर लगेच लाजणारा, पण सच्चा मित्र होता. अगदी अभ्यास पूर्ण नसेल त्यावर बाई ओरडल्या तर मान खाली घालून शांत उभा राहणारा. अगदी शिक्षकांनी कितीही बडवून काढले तरी तोंडातून ब्रही न काढता शांत उभा राहून बेदम मार खाणारा, इतका साधा होता आमचा किरण. घरची गरिबी, वडिलांचे सतत दारू पिऊन तमाशा करणे, त्यामुळे आलेले 18-20चे दारिद्र्य, त्याहून मोठी बहीण, तिचे कसेबसे सुरू असलेले शिक्षण, आईने लोकांची धुणी भांडी करून कसाबसा सावरून धरलेला संसार, अशा कितीतरी गडद गरिबीच्या सावटातून आपले विश्व शोधणारा किरण खरंच खूप ग्रेट होता. मला अजूनही आठवते, तेव्हा मी 9वीच्या वर्गात होतो. मुंबईच्या शाळांमधून उत्तम चित्रकार असणाऱ्या माध्यमिक विद्यार्थ्यांची एक मोठी आंतरशालेय चित्रकला स्पर्धा भरवण्यात आली होती. आमच्या शाळेतून किरणला त्या स्पर्धेत उतरवण्यात आले होते. त्याची फी आणि जाण्या येण्याचा खर्च, लागणाऱ्या साहित्याचा खर्चही शाळेनेच केला होता. किरण खूपच आनंदात होता.
रुपये 10,000, मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक असे प्रथम पारितोषिक होते. किरणने स्पर्धेत भाग घेतला. तो स्पर्धेत चित्रसुद्धा काढू लागला. निकाल 5 दिवसानंतर येणार होता. पण अचानक किरण शाळेत यायचा बंद झाला. ते का हे जाणून घ्यायच्या फंदात कोणीच पडले नाही. बघता बघता निर्णयाचा दिवस उजाडला. आज मात्र किरणला शोधायला खरी सुरुवात झाली. कारण विजेत्या 5 चित्रांमध्ये किरणने काढलेल्या चित्राचाही समावेश होता. तसे शाळेला पत्रच स्पर्धेच्या व्यवस्थापकांकडून आले होते. बाई किरणचा पत्ता शोधत, त्याचे घर शोधत कॉलनीतल्या झोपडपट्टीत गेल्या. मोठ्या प्रयत्नांनी त्यांनी किरणचे घर शोधून काढले. पण त्यालाही भले मोठे कुलूप होते. आजूबाजूच्या लोकांकडून चौकशी केली असता त्यांनी सरळ भीतीने दारच लावून घेतली. त्या चौकशी करत असताना अचानक दोन आडदांड माणसे बाईंच्या पुढ्यात येऊन विचारू लागली. ती माणसे, काय हवे आहे, काय हवे का आपल्याला? बाई, मी किरण मोरे नावाच्या आमच्या विद्यार्थ्याला शोधते आहे. गेले काही दिवस तो शाळेत आला नाही, त्यासाठी त्याची चौकशी करण्यासाठी आले होते. पण आपण कोण? ती माणसे, सगळे सांगतो, पण त्याआधी आपल्याला आमच्याबरोबर पोलीस स्टेशनला यावे लागेल. बाई बुचकळ्यात पडल्या. पुढची हकीकत जाणून घेण्यासाठी त्या पोलिसांबरोबर पोलीस चौकीत गेल्या. तिथे त्यांची भेट इन्स्पेक्टर राणेंबरोबर झाली. त्यांनी जे सांगितले ते ऐकून बाईंचा आपल्या कानावर विश्वासच बसला नाही. किरणच्या हातून एका मुसलमान मुलाचा खून झाला होता. आता किरणचे कुटुंब फरार होते. त्यांना पोलीस शोधत होते, पण अजूनही त्यांच्या हाती काहीच लागले नव्हते. पोलिसांनी बाईंची कसून चौकशी केली. उलट जर कधी किरणबद्दल काही माहिती आपल्या हाती लागलीच कळवावे अशी धमकीसुद्धा दिली. बाई भयंकर प्रश्नचिन्ह घेऊन पोलीस चौकी बाहेर आल्या. किरणसारखा साधा सरळ अबोल मुलगा खुनासारखे निर्घृण कृत्य कसे काय करू शकतो हे कोडेच त्यांना उलगडत नव्हते. त्या रस्त्यावर आल्या आणि एक ऑटो त्यांच्या पुढ्यात येऊन थांबली. ऑटोवाला बोलला, बाई, तुम्हाला किरण मोरेबद्दल जाणून घ्यायचे असेल तर लगेच रिक्षात बसा. बाई त्याच्याकडे प्रश्नार्थक मुद्रेने पाहू लागताच रिक्षावाला केविलवाणा चेहरा करत म्हणाला, बाई, कुठलीच काळजी करू नका. तुमच्या साध्या केसालाही धक्का लागणार नाही. फक्त आमच्या किरणचा निरोप द्यायचा होता. बाई जराही वेळ न दवडता रिक्षात बसल्या. रिक्षावाल्याने रिक्षा शाळेच्या दिशेने घेतली. वाटेत सगळा घडलेला प्रसंग बाईंना सविस्तर सांगितला.
तो रिक्षावाला किरणचा मामा होता. त्याच्या म्हणण्यानुसार उस्मान नावाच्या किरणच्या वस्तीत राहणारा एक गुंड सतत किरणच्या मोठ्या बहिणीला छेडत असे, त्रास देत असे. त्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी किरण स्पर्धेला जाऊन आला होता त्याच दिवशी त्या मवाल्याने किरणच्या बहिणीचा भर रस्त्यात हात धरला. ती बिचारी ओरडत होती, पण तिला वाचवण्याची किंवा त्याला जाब विचारण्याची कोणाचीही बिशात झाली नाही. किरण आनंदात त्या वाटेने येत होता. त्याने जेव्हा तो प्रकार पाहिला त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तो धावत उस्मानवर झेपावला, पण उस्मान सरावलेला गुंड. त्याने एक सणसणीत लात किरणच्या पोटात मारली. बिचारा किरण तिरमिरत रस्त्यावर कोसळला. पण बहिणीची ती दशा पाहून तो शरीरातले सगळे बळ एकवटून उठला. त्याने पाहिले तर शेजारीच मुस्तफा कसायाचे मटणाचे दुकान होते. किरणने धावत जाऊन तिथला लांब सुरा घेतला. धावत गेला उस्मानवर. उस्मानने किरणला धरण्यासाठी हात पुढे केला. किरणने त्याच्या पुढे असलेल्या हातावर सणसणीत वार केला. रक्ताची धार लागली. उस्मानच्या हाताचे दोन तुकडे झाले होते. वेदनेत विव्हळणाऱ्या उस्मानने किरणच्या बहिणीला सोडले होते, पण किरणवर आता सैतान स्वार झाला होता. लोक थक्क होऊन पाहत होते. तो पलटवार करेल अशी उस्मानप्रमाणे कोणाला शक्यताच नव्हती. आता शरीराने आडदांड उस्मान कसाबसा आपला तुटलेला हात सावरत प्रचंड वेदनेने विव्हळत किरणपासून वाचण्यासाठी धडपडत पळण्याचा प्रयत्न करत होता. शाळेतल्या हाफ चड्डीतल्या पोराने त्याला आज धूळ चारली होती. उस्मान दिवसा भररस्त्यावर धावण्याच्या प्रयत्नात असताना किरणचा पुढचा वार त्याच्या मानेवर झाला. रक्ताच्या चिळकांड्या किरणच्या शाळेच्या युनिफॉर्मवर उडाल्या, जणू त्याला रक्ताभिषेकच झाला होता. त्याच क्षणी त्याच्या मामाने किरणच्या संपूर्ण कुटुंबाला एका अज्ञात स्थळी हलवले, कारण उस्मानचा मोठा भाऊ स्थानिक नगरसेवक होता. सगळे सांगून झाल्यावर किरणच्या मामाने बाईंना एक चिठ्ठी दिली. म्हणाला, किरणला तुम्हाला काही सांगायचे होते. पुन्हा त्याला कदाचित तुम्हाला नाही भेटता येणार, म्हणून हे पत्र त्याने दिले आहे. बाईंनी ते पत्र घेतले. त्या रिक्षातून उतरल्या. किरणचा मामा रिक्षा घेऊन निघून गेला. बाई आता निशब्द शाळेच्या पायऱ्या चढून टीचर रूममध्ये जाऊन खुर्चीवर बसल्या आणि ते किरणचे दिलेले पत्र वाचू लागल्या. नमस्कार बाई, मला क्षमा करा, कारण तुम्हाला माझ्यामुळे इथवर यावे लागले. असे माझ्या हातून काहीतरी विपरीत घडेल असे मला कधीच वाटले नव्हते, पण घडले. तो सुरा माझ्या हातात कसा आला हे मला कळलेच नाही. पण मला तेव्हा भान आलं जेव्हा सगळं उद्ध्वस्त झालं होतं. शेवटी इतकेच म्हणणे की हा गुन्हा परिस्थितीमुळे माझ्या हातून घडला. मी सराईत गुन्हेगार नाही. मला क्षमा करा. आपला विद्यार्थी किरण मोरे.
बाई पत्र वाचून सुन्न झाल्या. संध्याकाळी चित्रकला स्पर्धेचा निकाल होता. शाळेच्या वतीने मुख्याध्यापकांसमवेत त्यांनाही जावे लागले. शहरातल्या एका नामवंत सभागृहात तो सोहळा आयोजित करण्यात आला होता. फारच रंगतदार तयारी करण्यात आली होती. निवडक सुंदर सुंदर चित्र संपूर्ण सभागृहात प्रदर्शनासाठी ठेवण्यात आली होती. व्यासपीठावर 3 चित्र काढून ठेवण्यात आली होती, जी विजेत्यांची होती. बाई व मुख्याध्यापक भिंतीवरील प्रदर्शित चित्रांमध्ये किरणने काढलेले चित्र शोधत होत्या, पण ते सापडले नव्हते. समारंभाला सुरुवात झाली. मान्यवरांच्या हातून दीपप्रज्वलन झाल्यानंतर आणि अध्यक्षीय भाषणानंतर पारितोषिक वितरण कार्यक्रमाला सुरुवात झाली. प्रथम उत्तेजनार्थ पारितोषिके देण्यात आली, ज्यांची संख्या 10 होती, पण त्यातही किरणचे नाव नव्हते. बाईही आता नीरस झाल्या होत्या. मुख्याध्यापकही खट्टू झाले होते. आता शेवटची 3 मुख्य पारितोषिके शिल्लक होती. एक एक करत तिसरे, मग दुसरे असे दिल्यानंतर प्रथम विजेते चित्र प्रेक्षकांसमोर मोकळे करण्यात आले. वा, काय चित्र होते ते! मधोमध भारताचा झेंडा घेऊन उभी भारतमाता आणि तिच्या चरणावर तिचे रक्षक सैनिक, शेतकरी, डॉक्टर, पोलीस. खाली सुरेख ब्रीदवाक्य रेखाटले होते. एकता या देशाचा प्राण, भारतीय असण्याचा वाटे आपणा अभिमान. आणि विजेता चित्रकार होता किरण मोरे, प्रथम पारितोषिक विजेता. चित्राचे नाव होते वंदे मातरम. बाईंच्या डोळ्यात पाणी आले. शाळेचा गौरव करण्यात आला, पण या सगळ्यात किरण नव्हता. नशिबाने त्याला वेगळ्याच प्रवासाला लावले होते, नव्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी. धन्यवाद. तर श्रोते मित्रांनो, आपल्याला ही कथा आवडली असेल तर या कथेला लाईक करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपले प्रेम आम्हावर असेच राहू द्या. भेटूया पुढील कथेत, तिथपर्यंत आपली रजा घेतो. जय शिवराय, जय भीम.